लाडकी बहीण योजना या योजनेच्या संदर्भात आज लक्षात ठेवा, आज सोळा डिसेंबर तारीख आहे आणि सोळा डिसेंबर तारीख काल आपल्याला माहिती आहे मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आणि विस्तार झाला मात्र एक आपल्याला माहीत आहे आजपर्यंत पण तारीख जी आहे फिक्स्ड तारीख आणखी ठरलेली नाही की लाडक्या बहीण योजनेचं वितरण कोणत्या दिवशी होणार आहे. आता सर्वात महत्त्वाच्या मुद्द्याकडे येऊयात. जसं की तुम्ही थंबनेलला पाहिलं असेल की लाडकी बहीण या योजनेच्या अंतर्गत पुणे जिल्ह्यामध्ये आपण एक न्यूज पाहिली होती की दहा हजार फॉर्म जे आहेत तर ते फॉर्म अपात्र ठरलेले आहेत. परंतु लक्षात ठेवा की या अपात्र फॉर्मबद्दल बऱ्याचशा माता भगिनींच्या मनामध्ये कन्फ्युजन आहे आणि हे कन्फ्युजन एक्झॅक्टली या व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअरच होणार आहे. ते कसं मी पहिलं सांगतो बघा, एक एक मुद्दा की पुणे जिल्ह्यामध्ये खरंच दहा हजार फॉर्म अपात्र झाले आहे का, तर त्याचं उत्तर आहे होय, झाले आहेत. नऊ हजार आठशे फॉर्म अपात्र झाले आहेत. पण तुम्ही असं म्हणाल की मग सर आमचा पण फॉर्म याच्यामध्ये अपात्र झाला असेल, अजिबात नाही. आता बघा सांगतो मी तुम्हाला का नाही. आता एक व्हिडिओ जो आहे शेवटपर्यंत पहा म्हणजे तुम्हाला क्लिअर होईल. बघा काय झालं की पुणे जिल्ह्यामध्ये नवीन फॉर्म जे आले ते नवीन फॉर्मचीच जी आहे छाननी केलेली आहे. जुने जे फॉर्म आहे याच्या अगोदर जर तुम्हाला जर का पैसे आले असतील तुमच्या अकाउंटला, म्हणजे पहिला हप्ता दुसरा हप्ता, तर तुमच्या फॉर्मची जी आहे या दहा हजार फॉर्ममध्ये कुठल्याही प्रकारचं जे आहे तुम्हाला काळजी करायची गरज नाही. म्हणजे त्या दहा हजार फॉर्ममध्ये जुने फॉर्म नाहीत, नवीन फॉर्म म्हणजे जे फॉर्म आचारसंहितेच्या कालावधी कालावधीमध्ये पेंडिंग होते आणखी त्यांची छाननी बाकी होती ते फॉर्मबद्दल पडताळणी झाली, त्या फॉर्मची छाननी झाली आणि त्याच्यामधून हे दहा हजार आकडा जो आहे हा निघलेला आहे. त्यामुळे एक लक्षात ठेवा की जुन्या ज्यांना आतापर्यंत पैसे पैसे मिळालेले आहेत तर अशा कुठल्याही फॉर्मची पडताळणी केली गेलेली नाही, हे पहिलं तुम्ही क्लिअर करा. आता राहिला मुद्दा की हे दहा हजार पण का गेले असते की नवीन फॉर्ममध्ये बऱ्याचशा लोकांनी जे आहे हमीपत्र याबद्दल माहिती दिली नव्हती, चुकीची माहिती दिली होती. काही काही लोकांचे आधार कार्ड जे आहे ते पुरुष मंडळीच्या नावावर होते. आता मग तुम्ही सांगा कसं काय त्यांना पात्र करणार. त्यानंतर दुसरं काय कारण होतं, ज्यांचं वय पासष्टपेक्षा जास्त होतं. आता जनरली आपल्याला माहिती आहे एकवीस ते पासष्ट असं वय वर्ष पाहिजे, पण पासष्टपेक्षा अधिक वय असणाऱ्या माता भगिनींनी पण याला फॉर्म भरला आणि त्यामुळे त्यांचाही अर्ज जो आहे तो रद्दबादल केला. मग अशा अर्जांची संख्या गेली तब्बल दहा हजारावर, म्हणजे नऊ हजार आठशे. पण जर तुमचा जुना फॉर्म असेल, तुम्हाला यापूर्वी लाडकी बहीण योजनेचे पुणे जिल्ह्यामध्ये पैसे मिळाले असतील तर तुमच्या फॉर्मबद्दल हे दहा हजाराचा आणि तुमचा काही संबंध नाही. हे तुम्ही या व्हिडिओमधून या व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर करा, कुठल्याही मनामध्ये तुमच्या डाऊट नसायला पाहिजे. क्लिअर. मग आता नवीन अर्ज जे होते तुम्हाला सांगितलं त्यांचे कारण हमीपत्र, पुरुषांच्या नावावर आधार कार्ड किंवा कुणी कुणी जे आहे कागदपत्र पण जे आहे तर ते पण चुकीचे जोडले होते, त्यामुळे पण एकंदरीत दहा हजार नवीन अर्जांची जी आहे छाननी झाली, जुन्या अर्जांची कुठल्याही प्रकारची पडताळणी झालेली नाही. रिपीट रिपीट सांगतो आहे. क्लिअर. मग अशा या प्रकारच्या जे आहेत काही लोकांनी फेक न्यूज चालवल्या बघा.
फेक न्यूज चालवल्या आणि त्यांनी काय सांगितलं की दहा हजार जे आहे माता भगिनींना जे काढून टाकलं याच्यामधनं लाभार्थीमधून, लाभार्थी जर का एकदा तुम्ही ठरलात तर त्याच्यामधून तुम्हाला कुठल्याही पुणे जिल्ह्यामधनं काढण्यात आलेलं नाही. इव्हन एकही फॉर्म जे आहे लक्षात ठेवा, सिंगल फॉर्म पण रिजेक्ट केलेला नाही. अशा प्रकारे जे आहे आधिकारिक स्टेटमेंट आलेलं आहे. इव्हन पुणे जिल्ह्यामधून एक तुम्हाला असं एक प्रेस रिलीज पण पाहिली आणि त्याच्यामध्ये पण सांगितलं की जुने अर्ज आम्ही कुठल्याही प्रकारचे रिजेक्ट केलेले नाही आणि सरकारकडनं जे आहे अशा प्रकारचं कोणतंही अपडेट त्यांना आलेलं नाही. त्यामुळे ऑब्व्हियसली जुन्या अर्जांना काही संबंधच नव्हता. नवीन अर्ज होत्या, नवीन अर्ज पण काही वेगवेगळे कारण होते, त्यामुळे त्यांना आउट केलं होतं किंवा त्यांना रिजेक्ट केलं होतं. पण याचा अर्थ असा नाही की पुणे जिल्ह्यामधल्या दहा हजार फॉर्ममध्ये पुणे जिल्ह्यामध्ये दहा हजार बापरे बाप दहा हजार फॉर्म हे रिजेक्ट झाले म्हणजे याचा अर्थ माझा पण फॉर्म रिजेक्ट झाला असेल का, असं अजिबात नाही. या सरकार या सरकारच्या ज्या तुमच्या मना या प्रकारच्या ज्या काही तुमच्या मनामध्ये शंका असतात ना, तर त्या शंका आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून एक पुणे जिल्ह्यातल्या खास करून माता भगिनींसाठी हा व्हिडिओ होता. तर अजिबात फेक न्यूजवर तुम्ही विश्वास ठेवू नका. तुम्हाला जर खात्रीलायक माहिती हवी असेल, प्रामाणिक माहिती हवी असेल लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात किंवा इतर योजनेच्या संदर्भात, तर आपलं हे चॅनल जे आहे तर तुम्ही ते जरूर सबस्क्राईब करा. या चॅनलवर तुम्हाला एक प्रामाणिक माहिती देण्याचा प्रयत्न करतो. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि महत्त्वाचं म्हणजे जर तुमच्या काही प्रश्न तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही मला प्रश्न व्हिडिओच्या खाली विचारा, नक्कीच तुम्हाला मी जे आहे येणाऱ्या याच्यानंतरचा जो व्हिडिओ असेल त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्या प्रश्नांची उत्तरे देईल. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण परत भेटूयात. धन्यवाद.